नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आत्ता सध्या एक बातमी खूप जास्त झळकते, ती म्हणजे खतांच्या वाढलेल्या किमती. मुळात शेतकरी हा सगळ्यात पहिला टार्गेट असतो कोणत्याही फर्मचा, मग ती ॲग्रिकल्चर असेल किंवा कोणतं डिपार्टमेंट असेल किंवा सरकार असेल. सगळ्यात पहिला जो शिकार आपला पकडला जातो तो फक्त आणि फक्त शेतकरी वर्ग आहे, कारण सगळ्यात जास्त उत्पन्न हे शेतीमधूनच मिळतं. कारण साधारण जर विचार केला तर कोणतंही एक धान्य घ्या, त्या धान्यामागं जर 300 रुपये ते 500 रुपये जरी कमी केले तरी लाखो मेट्रिक टन आपल्याकडं माल तयार होतो प्रत्येक सीझनमध्ये. आणि एवढ्या लाखो मेट्रिक टनामध्ये तुम्ही विचार करू शकता की क्विंटलचा जर 300 ते 500 रुपये जरी दर कमी केला तरी किती करोड होतात. लाखो करोड रुपये हे दरवर्षी दर सीझनला शेतकऱ्यांकडून लुटले जातात. याला लुटले जातात हेच म्हणावं लागणार आहे. ते कसं तुम्हाला आता सांगतो. तर सध्या बातमी अशी झळकतीये की खतांच्या किमती वाढल्यात, तर नक्की हे काय दृश्य आहे किंवा नक्की काय याच्यामध्ये फसवणूक होते का किंवा काय चुकीची माहिती दिली जाते का, तर याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला मी रेट इथं लिहून दिलेले आहेत जे तुम्हाला इथं समोर आहेत. खतांची दरवाढ खरी आहे की खोटी? आता याच्यामध्ये पहा, पहिला आहे 10-26-26, ज्याची 1470 रुपये किंमत होती, ती आता झाली 1700. 20-20-0-13 1250 रुपयाला होती, ती झाली 1450 रुपये. 24-24-0 1550 रुपयाला होती, ती झाली 1700 रुपये. आणि सिंगल सुपर फॉस्फेट ही होती 500 रुपयाला आणि आता ती झाली 600 रुपयाला. म्हणजे 10-26-26मध्ये जवळजवळ 230 रुपये वाढवलेत. 20-20-0-13मध्ये जवळ 200 रुपये वाढले, 24-24-0मध्ये 150 रुपये वाढलेत आणि सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये 100 रुपये वाढलेत. वाढण्याचं कारण काय, तर साहजिक आहे की कच्चा माल जो याला लागतो किंवा रॉ मटेरियल जे लागतं हे बाहेरच्या देशातूनच आयात होतं आणि जागतिक पातळीवर युद्ध परिस्थिती तयार होते, त्याच्यामुळं भाव वाढलेत, साहजिक काही वाढणारच आहेत. पण आता हे भाव वाढलेले खरे आहेत का किंवा आत्ताच वाढलेत का, हे पण तुम्हाला माहीत झालं पाहिजे. माझा एक व्हिडिओ पहा, मी साधारणतः जानेवारीच्या दरम्यान एक व्हिडिओ दिलेला होता, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खतांचे दर सांगितले होते. खरं तर हे जे दर आहेत 10-26-26 1470चा 1700 रुपये, त्यानंतर 20-20-0-13चा 1250 1450 रुपये झालेला, 24-24-0 1550चा 1700 रुपये आणि SSPचा 500चा 600 रुपये. हा दर आत्ताचा नाहीच आहे, लक्षात घ्या, कारण याच्यावर व्हिडिओ मी तुम्हाला दिला होता जानेवारी महिन्यामध्ये. तर हे रेट वाढलेले आहेत जानेवारी महिन्यात. जानेवारी महिन्यामध्ये जो पहिला स्टॉक होता म्हणजे डिसेंबरचा, तर डिसेंबर नंतरच्या म्हणजे साधारणतः एक पकडून चला की 10 जानेवारी नंतरच्या ज्या पण काही रॅक लागलेल्या आहेत, मग ते जय किसान असेल, इफको असेल, RCF असेल, कोरोमंडल असेल, महाधन असेल, यांचे जे ह्या ग्रेड आहेत, तर या ग्रेडच्या ज्या रॅक लागतात त्या रॅकचे रेट ज्या 10 जानेवारी नंतर हे रेट वाढलेले आहेत.
पण हे रेट आता का दिसतायत न्यूजला, सध्या का झळकतायत, याचं कारण माझ्याही समोर माहिती नाही आहे नेमकं का हे झळकतंय किंवा याच्यावर साहजिक काही राजकारण चालूच होणार आहे. पण एक शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर पाहिलं तर सगळ्यात चुकीचा निर्णय आणि सगळ्यात दमछाक करणारा निर्णय याच्यामध्ये फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचं वाटोळं होतंय. कारण आता आपण पाहतोय की पहिला जो साधारणतः 370 रुपयाला युरिया जो होता हा 45 किलो होता, तो 370 रुपयालाच ठेवला आहे आणि सल्फर कोटेड म्हणून 40 किलोचा युरिया दिला आहे. म्हणजे फक्त आणि फक्त शेतकरी टार्गेट केला जातोय. आता याच्यामध्ये 10-26-26 मध्ये 1470ची गोणी 1700 रुपयाला केली आहे. मुळात यांच्या रॉ मटेरियलच्या किमती एवढ्या पण वाढलेल्या नाही आहेत की लगेच 230 रुपयेपर्यंत याचे रेट वाढवले गेलेत. आणि हेच जर पाहिले तर साधारणतः 2015-16 पासून ऑलमोस्ट 1000 म्हणण्यापेक्षा 600 ते 700 रुपये वाढ झाली काही 2-3 वर्षातच. मुळात कच्च्या मालाचा तुटवडा हा फार तर 1-2 वर्षामध्ये जास्त जाणवला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय की सगळ्यात पहिला जो टार्गेट केला जातो हा शेतकरीच केला जातो, कारण शेतकऱ्यांपासून मिळणारं उत्पादन जास्त आहे. आता याच्यामध्ये पहा 10-26-26, 20-20-0-13, 24-24-0, सिंगल सुपर फॉस्फेट हे ती खतं आहे जी बेसल डोसमध्ये सगळ्यात जास्त वापरली जातात. 10-26-26, 20-20-0-13 आणि सिंगल सुपर फॉस्फेट. एक वेळ 24-24चं प्रमाण कमी आहे, पण या तीन खतांचं सगळ्यात जास्त प्रमाण आहे. मग SSP मागं 100 रुपये वाढण्यासारखं फार काही जास्त याच्यामध्ये मटेरियल लागत नाही. त्यासोबत 20-20-0-13मध्ये सुद्धा 200 रुपयांची परत वाढ केली आहे. 10-26-26मध्ये सुद्धा 230 रुपयाची वाढ केली आहे. तर एकंदरीत याच्यामध्ये एवढी वाढ केली आहे, परंतु शेतकऱ्यांना त्याचा काहीही फायदा नाही आहे, उलट शेतकऱ्यांचा तोटा होतोय. जवळजवळ 10-26-26 आपण फक्त एका शॉपचा जरी हिशोब काढला तरी एका महिन्यामध्ये कमीत कमी 100 गोण्या 10-26-26 जातो एका कृषी सेवा केंद्रामधून जिथं खत विक्री होतं. मग असे एका गावात कमीत कमी 5 दुकानं जर असली तर तुम्ही समजू शकता की 500 गोण्या वन टाईम विक्री होतात एका रॅकच्या. म्हणजे अशा कंटिन्युअसली रॅक चालू राहतात, कंटिन्युअसली सेल चालू राहतो आणि त्याच्यामध्ये भरडला जातो फक्त आणि फक्त शेतकरी. तर शेतकरी मित्रांनो, फक्त एकच सांगू शकतो की ह्या खतांवर जास्त भरोसा ठेवू नका, सगळ्यात घातक ही खतं आहेत. मुळात तुम्हाला जर पाहायचं असेल तर फक्त तुम्हाला डेमो म्हणून सांगतो किंवा एक माहिती म्हणून सांगतो, मी हे खतं काही जास्त वापरत नाही. पण तुम्हाला जर पाहायचं असेल तर 10-26-26ची कोणत्याही कंपनीची एक गोणी उचला आणि त्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम 10-26-26 या पर्सेंटेजवर निघतोय का हेच फक्त बघा. आणि याच्यावरच तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो की एकाही कंपन्यांचं हा ग्रेड दिसणार नाही. मुळात या कंपन्या फक्त क्लेम करतात. PDM potash आपण पहा, PDM पोटॅशमध्ये सांगतात की पोटॅश हा 14%, पण 2023मध्ये ज्यावेळेस रिपोर्ट काढले, ज्यावेळेस रेट पडल्या त्यावेळेस कळालं की त्याच्यामध्ये पोटॅश तर 9% पण नाही आहे. म्हणजे एवढा शेतकऱ्यांना भरडलं जाते फक्त आणि फक्त लुटण्याचा हा धंदा आहे आणि ज्याच्यामध्ये शासन सहज लुटतंय, शेतकऱ्यांना लुटतंय आणि शेतकरी याच्यावर काहीही प्रतिक्रिया करत नाहीत. मुळात अशी खतं वापरणं शेतकऱ्यांनी पूर्णपणे बंद केलं पाहिजे. जर एवढ्या खर्च आपण या खतांवर करतोय त्याच्यापेक्षा जर कंपोस्ट आणि शेणखतावर जर खर्च केला तर याच्याहीपेक्षा, या खतांपेक्षाही जास्त उत्पन्न आपल्याला मिळेल आणि आपली जमीनसुद्धा जिवंत राहील. ह्या खतामुळे आपली जमीन हळूहळू मरत चालली आहे आणि नापीक होत चालली आहे. तर नक्कीच मित्रांनो, डोळे उघडा आणि हे खतं बंद करा. जोपर्यंत असे खतं वापरणं बंद होत नाही तोपर्यंत आपला शेतकरी जगू शकत नाही, कारण सगळा जो नफा आहे तो इथं खाल्ला जातोय. तर हा नफा आपला कसा कमी करायचा हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तुम्ही आज शेती करत नाही आहेत, आपल्या पिढ्यानपिढ्या शेतीमध्ये चालल्या आहेत. तर शेती वाचवा, माती वाचवा आणि पाणी वाचवा. धन्यवाद.